शंभूराजांबद्दल आमच्या पोटात तीळ मात्र राग नाही. सुनबाई, शंभूराजे वेडा पोर, मनात ठेवून वागतात. खुल्या दिलानं आमच्याशी कधी बोलत नाहीत. पदोपदी रुसतात, रागावतात, एकटेच कुढत बसतात. हिताचं बोलू लागलो की तिढ्या अर्थानं घेतात. आम्ही पारखलेल्या माणसांशी वैर धरतात. अकऱ्याहून सुटकेच्या वेळी आम्ही त्यांना एकट्याला मथुरेला टाकून गेलो असं म्हणतात. सुनबाई, राजांना मागे टाकून जायला आम्ही त्यांचे दुश्मन का होतो? जीवाच्या भयानं पाठीला पाय लावून पळणारे आम्ही नादान भ्याड का होतो? विचार करा, विचार करा. मुघल आमच्या पाठीवर, सभोवती हेरांचा सुळसुळाट. जरा गफलत होती तर आम्ही सारेच गनिमांच्या हाती गवसतो. त्या रात्री शंभूराजांनी आमच्या कमरेला मिठी घातली आणि पत्थराला पाझर फुटेल असा टाहो फोडला. आबासाहेब, आबासाहेब, आम्हाला एकट्याला टाकून तुम्ही नाही ना हो जाणार. सुनबाई, ते शब्द आम्ही ऐकले आणि आमच्या शिरावरचा मुकुट डळमळला, कमरेची समशेर लटपटली, पायातलं त्राणच नाहीसं झालं आणि क्षणभर मस्तकात सणक शिरली. आठ वर्षाच्या एकुलत्या एक पोराला परमुलखात टाकून जाण्यापरीस नको तो संकल्प, नको ती प्रतिज्ञा आणि नको ते हिंदवी स्वराज्य. पण क्षणभरच, दुसऱ्याच क्षणी आमच्या डोळ्यापुढे रायगड उभा राहिला. आमच्या शब्दाखातर रक्त सांडणाऱ्या सवंगड्यांची उद्ध्वस्त घरदार दिसू लागली. मासाहेबांची उग्र करारी मुद्रा आठवली. विचार आला की खुद्द आमच्या एकट्याची जान खतऱ्यात असती तर मामला वेगळा होता. पण चिमुकले शंभूराजे स्वराज्याचे वारस, ते आलमगीराच्या तावडीत गवसले तर दौलतीचा समूळ उच्छेद होईल. सुनबाई, केवळ शंभूराजांना बचावण्यासाठी आम्ही आमचं मन मारलं, उसनं अवसान राखलं आणि कमरेची चिमुकल्या हातांची मिठी सोडवली. त्या रात्री मोठ्या निर्धारानं शंभूराजांना मागं टाकून आम्ही यमुना पार झालो. बरोबरच्या सरदारांनी आमच्या मुद्रेवर केवळ निर्धारच पाहिला, पण सुनबाई, आमच्यातल्या तडफडणाऱ्या पित्याचे अश्रू पाहिले फक्त यमुना माईनं, फक्त यमुना माई. जगदंब जगदंब.